लागणार आहे जरासा.
का कुठे जायचे?
केसांचा बघ खोलपा झालाय.
आता तुझा ते काय
ए, काकरी घातली तुला, काकरी घातली मी वरती.
इथपर्यंत
So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे संडे, आम्ही चाललेलो होतो एकविरेला. शिवम दमडे, प्रमोद मेढेकर आणि कोण?
संदेश गरज.
संदेश गरज आणि अजून एक कोण?
महेश.
आणि महेश आणि मी स्वतः विघ्नेश. आम्ही चाललेलो आहेत आता एकविरेला. आता इथे एकेला घ्यायला आलो आम्ही पलसप्याला आणि नंतर शिवमदाला घ्यायला जाऊ आम्ही कुठे टी पॉईंटला. तर पूर्ण ब्लॉग कनेक्ट राहा, कंटिन्यू राहा. आता इथं आलेलो आहे शिवमदा आणि आता आम्ही सगळी निघालेलो आहोत.
How are you? निघालो नाही, आपल्याला टाइम लागणार आहे जरासा.
का कुठे जायचे?
केसांचा बघ खोलपा झालाय.
आता तुझा येतो दादा सर हार्डवेअरला.
कारण अरे आवरी वरती काय केलं हार्डवेअरला जाऊ जरासा. जाऊ घ्या काय आपले यार, दिवस आपला आजचा.
जायच्या टायमाला केस सेट करायला गेलेला.
ए तो माझे का बघते कसला तो झालं तुला चांगलं नाही हँडब्रेक वरलं. हॅलो गाईज, चलो गाईज हम जा रहे हैं अभी. अरे तू बोलतो कशाला थांबलो की?
मराठी बोल, मराठी बोल.
चला आम्ही चाललो आता पुढच्या प्रवासाला. बघू शकता तुम्ही.
हा, गाडीमध्ये शर्ट चेंज केला आणि गाडीमध्ये तयारी करतोय.
पाणी पण
अरे तिथंच चला वडापाव
तर आता आम्ही बसले वडापाव खायला शेडुंगला.
चेडुंग आणि चटणी चटणी
पाहिजे वडापाव.
चटणी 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 वडा, चिवड्यात लाडू.
चटणी वडा चटणी वडा बिंडन कवट बिंडन कवट टाकलेला म्हणजे
त्या मामाने आणला बीड का वाटा तुला पाठवला.
सांगते पप्पाला घ्यायला मग.
शिवम आता गाडी घेते निंजा.
इकडे बघ, आपला मित्र आहे, चाललाय कुठेतरी, तो कलवरला घेऊन गेला, मित्र भेटला. मग नाश्ता करा थांबलो नाही घरी चाललो होतो. चालेल ना करा हे कुठे आहे? ते तिकडं त्या वेगळा विषय आहे. मी पावडर
तर आता आम्ही निघालेलो आहोत पुढच्या प्रवासासाठी. हे गाणी लाव चल आपलं.
तू मला मायेची सरनाय कुणामधी जीव लाविते भक्ताला. तिच्या मायेची सरनाय कुणामधी जीव लाविते भक्ताला. अरे भेटलाय मावले. बस बस.
आडवा डोंगर त्यानु आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानु कसं नाचत होतं डेंजर
शिवा नाच आता वरती मधू.
मंदिर. काय तू इथं काय काढतो व्हिडिओ?
नाही का रे?
माग घे. अशी पाया करून परत फिरू गाडी.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत पायथा मंदिर. इथं काम चालू आहे मंदिराचं.
अहो इथं जायचं आपल्याला. इथं कुठं चांगला काय करत?
हो माहिती आहे.
अरे पावती बा, पावती पण नाही गाव घेता मी इथंच लावतो. तर पावती काय 20 रुपये दे, 20 रुपये. अरे भाई तू पण काय बघच माझे का बघ, इकडं बघ माझे का बघ. अरे अरे पण आम्ही कवा पण येतो 40-50 रुपये लावला कुठं.
अरे नेहमी नेहमीची माणसं आहेत आम्ही. नाही एवढं नको, पावती होती नको एवढं काला.
दे 40 घेतो ना.
अरे दे आता तू दे, कला आयडिया करत
दे तू.
पावती काय बरं?
दे. काकरी घातली तुला, काकरी घातली दे मी वरती पावती घेती.
म्हणजे पावतीचे पैसे गेले किती आता?
वरती पार्किंग मध्ये जाम ट्रॅफिक आहे, तरी पण कशी कशी जागा केले स्वतः शिवम दमडेनी.
चल चला.
तर आताच आम्ही गाडी लावली आणि आता निघालेलो आहेत आम्ही.
पावती पण नाही काहीच नाही.
पावती नाही आम्हाला भाडायला भेटली, फुकट आले आम्ही, फुकट.
पावती फुकट कोणाला आहे?
हा
50 रुपये दिले त्याला.
40 कमी तुला सकाळपासून.
आम्ही पुढे
देव का?
फुल गर्दी आहे आणि आम्हाला VIP दर्शन भेटतंय. याच्या मुलं
तू माझ्या मुलं सांगते सगळा.
मग आमच्या मुलं सांगू.
मम्मी कोण दिसताय का तुला?
नाही रे.
मग
दर्शनच पाहिजे ना, दर्शनच पाहिजे आल्यासारखं, बरोबर ना?
हा
सांगायला लागते त्याला.
आई एकविरा माते की आई माऊलीचा. आमचं आता दर्शन झालेलं आहे. आम फुल पायऱ्यांपर्यंत लाईन होती, पण आम्हाला VIP दर्शन भेटलेलं आहे शिवादाच्या मुले. आता इथं गाडीला हार घालतात ही.
असा नाही बांधायचा बैला, हो गाडी तू बांधत का? रेंजच गेली. होय, what is this?
कुठला पॉइंट आहे? <laughs> लोणावळा पॉइंट.
असा हा काही हा आकाशात उडतोय. काय
काय बोलतोय?
ए भाई, तू खतरनाक दिसतोय. चड्डी आल्या चाकू.
कोण चाकू जास्त आहे ना बोलायचं. आता तुम्ही थोडं सिनेमॅटिक एन्जॉय करा, सिनेमॅटिक व्हिडिओ.
तर आता आम्ही आलेलो आहोत आता लोणावळा पॉईंट मध्ये. आता मी तुम्हाला मस्त एक सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो. फोटो वगैरे काढतो आम्ही आधी आणि नंतर मला व्हिडिओ टाकतो मस्त. ती बघा पूर्ण ब्लॉग कनेक्ट राहा. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर आधी इथला मी व्ह्यू टाकतो आणि नंतर मी ब्लॉगचा एंड करतो.
मग फोटो अजून आलाच नाही.
आम्ही लोणावळे पॉईंटला उतरल्यावर भेटलेले आहेत आपल्याला अमृता वहिनी. कुठे गेले तेव्हा? आता चालले आम्ही आलो. आम्हाला लय तेव्हा भारी दर्शन भेटलं, VIP दर्शन भेटलं आम्हाला. आता तुम्ही जा, फुल गर्दी आहे. Bye bye.
तर आत्ताच आम्ही शिवमदासांना सोडले तिकडं त्यांच्या इकडं पाटणोलीच्या इथं आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.